नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. ठाणे किंवा महाराष्ट्रामधील जे एस आर एचे प्रोजेक्ट आहेत किंवा क्लस्टर योजना आहेत त्या कशा रखडलेल्या आहेत आपण पाहतच आहोत. काही दिवसापूर्वी एका काँग्रेस नेत्याने ठाणे शहरातील क्लस्टर योजना ही धूळफेक योजना आहे असं सांगितलेलं आहे, परंतु आज आपण या पाचपाखाडी भागामध्ये आहोत. या पाचपाखाडी भागामधील संतोषी माता या जे सोसायटी आहे ती पंचवीस वर्ष रखडलेली आहे. एका विकासकाने पंचवीस वर्षानंतर त्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे आणि ती बातमी पण या दिवशी दिलेली आहे की नवरात्र उत्सव चालू आहे आणि विजयादशमीचा धूमधडाका सुरू आहे. त्यामध्ये या जी सोसायटीमधील संतोषी माता सोसायटीमधील नागरिक आहेत त्यांना विकासकाने एक आनंदाची गोष्ट दिलेली आहे की त्यांचे जी घरं आहेत, जी झोपडपट्टीमध्ये राहत होते त्यांना एस आर एमध्ये आता ते फ्लॅटमध्ये जाणार आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काही जे झोपडपट्टी धारक आहेत ते आपल्यासोबत आहेत Maha eighty three daily न्यूजमध्ये. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय आनंदाची बातमी आहे. माझ्यासोबत आहेत सोसायटीमधील काही सदनिका धारक आहेत. काय सांगाल ताई?
आज पहिला मी तुमच्या लोकांचं पहिला आभार मानेन मी, कारण आमची ही न्यूज करायला तुम्ही आल्याबद्दल ह्याच्याबद्दल धन्यवाद. आणि आमचा हे प्रोजेक्ट जवळजवळ पंचवीस वर्ष म्हणजे चोवीस ते पंचवीस वर्ष आम्ही थांबलेलो होतो आणि आमच्याला इथे खूप अडचणी आल्या, खूप म्हणजे खूपच. पण आम्हाला बोलतात नाही का, खूप चांगला माणूस मिळाला, म्हणजे त्यांचा बिल्डर आमचे खूप चांगले होते, ते म्हणजे आज मुग्धा देसाई मॅडम आणि निर्मल केडिया ह्यांनी, नातू सरांनी, यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आहे ह्या ह्या सोसायटीमध्ये आणि त्यांचे आम्ही आभार मानतो. आणि त्यांचे आभार का मानायचं, कारण त्यांना खूप अडचणी आल्या, जवळजवळ चार म्हणजे सात आठ वर्ष तर त्यांना एवढ्या अडचणी आल्या, कोर्ट कचेऱ्या एवढ्या ह्याच्यामधून त्या आज जिंकल्या आणि त्यांनी रहिवासी लोकांना जिंकवलं. आणि आज आम्ही तो जो साजरा आम्हाला आनंद करवत नाही आहे तो म्हणजे आमचा गरीब लोकांना यांनी सगळ्यांना आश्वासन दिली का तुमची घरं तुम्हाला मिळणार. आणि हे खरं खरं आहे, कालच्या दिवसाला काही लोकांचे आज पात्र झाले, आमच्या लोकांचे वारस हक्क लागले. हे फक्त आणि फक्त हे आज मुग्धा देसाई मॅडमनी आणि निर्मल केडियामुळे साहेबांमुळे आमचं हे सगळं प्रोजेक्टचं इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत.
ताई काय सांगाल, पंचवीस वर्षानंतर तुम्ही एका चांगल्या सदनिकामध्ये जाणार आहात, फ्लॅटमध्ये जाणार आहात, झोपडपट्टीमधनं फ्लॅटमध्ये, काय सांगाल आणि कोणाचे आभार मानाल?
मी तर प्रथम मीडियाचे आणि मुग्धा मॅ देसाई मॅडम आणि निर्मल केडिया साहेब आणि आपले नातू साहेब हा ती अथांग प्रयत्न, म्हणजे त्यांनी इतके वर्ष इतके प्रयत्न केले, खूप अडचणी आल्या. म्हणजे जवळजवळ मला असं वाटलं की हा प्रोजेक्ट आता होणार आहे की नाही होणार आहे, मी मला तर म्हणजे आता सगळे स्वप्न वाटतं आहे. आणि त्यांनी आता आम्हाला आश्वास म्हणजे आम्हाला पूर्ण आता त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे की ते आम्हाला जेवढ्या इथे जेवढे रहिवासी आहेत त्यांना सगळ्यांना आम्हाला आमच्या स्वप्नातली घरं हे आम्हाला देणारच देणारच त्यांनी आम्हाला सांगितलंच आहे. आणि ते लवकरात लवकर आता आमचं हे स्वप्न, आमचं स्वप्न परत त्यांचं पण स्वप्न आहे, हे पूर्ण होणारच आहे. आणि त्याच्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद मर मानते सगळ्यांचे. मुग्धा मॅ देसाई मॅडम, परत एकदा नातू साहेबांचे आणि निर्मल केडिया साहेबांचे मी खूप खूप आभार.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा अ, हे प्रोजेक्ट आम्ही त्यांच्या हातामध्ये म्हणजे आम- लोकांनी हे केलं नव्हतं, पण तरीही जेव्हा लॉकडाऊन होता त्यावेळी आम्हाला ह्या गोष्टीला सपोर्ट केलेला, आमच्यापर्यंत अन्नदान पोचवलं. ज्यावेळी आमच्याकडे कोणी बघायला नव्हतं त्यावेळी ह्या लोकांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. आज जसं बोलतात अ, म्हणजे आता अ, हे चालू आहे, नवरात्र चालू आहे. आज मी मोठेपणाने सांगत नाही आहे, पण हे नवरात्र चालू आहे, त्याच्यामध्ये दैत्य लोकांना मारलं गेलं. तसंच आमच्या प्रोजेक्टमध्ये पण खूप दैत्य होते आणि आज जशी दुर्गा बनून जसे उभे राहिले तसे आज मुग्धा मॅडम देसाई ज्या उभ्या राहिल्या आमच्या पाठीशी आणि त्यांनी खंबीरपणाने सांगितलं मी हे प्रोजेक्ट सोडणार नाही आहे, मी हे प्रोजेक्ट तुम्हाला करून देणार, तर त्यांनी हा शब्द पाळला आणि त्या शब्दाला आज आनंदाला आम्हाला म्हणजे हेच नाही आहे. आणि आज म्हणजे अ, आमच्या रहिवाशी लोकांनी त्यांच्याकडे मॅडमकडे जाऊन जाऊन बाबा तुम्हीच करा, आणि खूप म्हणजे आम्हाला अ, खूप म्हणजे खूपच आम्हाला आज आनंद आहे.
अ, यांचा आनंद हा त्यांच्या चेहऱ्यावरती अ, ओसंडून वाहत आहे. आपल्यासोबत आहेत अ, म- वारेकर साहेब. वारेकर साहेब, तुमचं स्वप्न पूर्ण होत आहे, काय सांगाल?
हो, स्वप्न पूर्ण तर होतच आहे माझं, पण याच्या आधी मी सांगेन मुग्धा देसाई, निर्मल केडिया आणि समीर नातू यांचे खूप खूप आभार, कारण बहुतेक चो बावीस तेवीस वर्षामध्ये त्यांनी जे स्ट्रगल केलं आहे, दहा वेळा त्यांना प्रोजेक्ट दिलं, काढलं गेलं, दिलं, काढलं गेलं, त्यातूनही त्यांनी तो प्रोजेक्ट तयार केला आणि आज पूर्णपणे त्यांनी दाखवून दिलं आम्हाला की बाबा आम्ही एस आर एचा स्कीम राबवू शकतो, असं त्यांनी दाखवून दिलेलं आहे. धन्यवाद.
ठाण्यामध्ये अ, काही बिल्डर हे एस आर ए स्कीम मार्गे पब लोकांना अ, तात्काळ ठेवतात, परंतु एक असा विकासक आहे यांच्यासाठी देवच म्हणून आलेला आहे आणि त्या विकासकाचे आम्ही आभार मानतो. यापूर्वी Maha eighty three daily न्यूजने याची वाचा फोडलेली होती आणि या वाचेलाच काही तो आनंद आज त्यांच्या डोळ्यात अ, वाहतोय आणि यांचं आज पंचवीस वर्षानंतर ह्या ज्या सदनिका धारक आहेत ते आज पंचवीस वर्षानंतर, एक वर्षानंतर का होईना पण त्यांच्या स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये जाणार. मी Maha eighty three daily न्यूजसाठी समीर मार्कंडे, ठाणे. धन्यवाद.